केंद्र सरकारनं मंत्रिमंडळाची बैठक घेऊन देशाचे यशस्वी व कणखर पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांनी ऊस दरामध्ये FRPत एक रकमी 150 रुपयाची वाढ करून शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम केलेलं आहे. एकीकडे शेती परवडत नसताना शेतकरी हवालदिल झालेला होता, परंतु केंद्र सरकारच्या व नरेंद्र मोदी साहेबांच्या दूरदृष्टी असलेल्या नेतृत्वानं आज 150 रुपयाची FRPमध्ये वाढ केली आहे. आज आम्ही पंढरीच्या या पांडुरंगाच्या नगरीमध्ये नामदेव पायरीजवळ पेढे वाटून शेतकऱ्यांमध्ये शेतकरी आनंदोत्सव साजरा केलेला आहे. मी देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी व केंद्र सरकार, सर्व मंत्रिमंडळ यांचं आभार व्यक्त करतो व सहकारिता मंत्री माननीय अमितभाई शाह यांचंही या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो.
या कुलकर्णी काका या. देशाचे कणखर पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी आणि केंद्र शासन यांचं मी शेतकऱ्यांच्या वतीनं त्यांचा आभार मानतो. कारण या आधीच्या काळामध्ये अनेक सरकारं आली, अनेक सरकारं गेली, परंतु शेतकऱ्याचं सरकार म्हणून जी संबोधत होती त्यांनी जे निर्णय घेतला नाही ते देशाचे कणखर पंतप्रधान मोदी यांनी एक शेतकऱ्यांसाठी अतिशय मोठा निर्णय घेतला आणि FRPमध्ये 150 रुपये वाढवून देऊन 3550 रुपये इतकी FRP वाढवून देण्याचं काम नरेंद्र मोदी सरकारने केलेलं आहे. तर याआधी आपण बघितलं असेल की नरेंद्र मोदी सरकार किंवा भारतीय जनता पार्टी ही शेतकऱ्याच्या विरोधात म्हणून विरोधक बोंबलत असतात, त्याला ही सगळ्यात मोठी ही चपकार आहे की शेतकऱ्यांच्या हिताचं जे कोण आतापर्यंत निर्णय घेत आहे ते फक्त भारतीय जनता पार्टीच घेत आहे. याआधी सुद्धा साखरेचे दर वाढवून शेतकऱ्यांना FRP वाढवून देण्याचं काम सुद्धा नरेंद्रभाई मोदी यांनीच केलं. त्यामुळं या सरकारचं आम्ही शेतकरी आहे, शेतकरी ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीनं जवळजवळ माझ्या हिशोबानं 5.5 लाख ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीनं मी नरेंद्रभाई मोदी यांचे आभार मानतो. एवढंच मी या ठिकाणी सांगतो. निश्चित आत्ताच सांगितल्याप्रमाणे काय शेतकऱ्यांची भावना निगेटिव्ह होत चालली होती शेतीच्या बाबतीमध्ये, पण अशा जर निर्णय सरकारने घेतले तर माझा निराश झालेला शेतकरीसुद्धा स्वाभिमानाने आता उठून पुन्हा शेती करायला लागेल आणि त्यामुळंच अतिशय चांगल्या पद्धतीनं ऊसाच्या शेतकऱ्यांना दिवस चांगले येतील यात मात्र शंका नाही.